लोकसभेच्या निवडणुका आता काहीच महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत आणि अजूनही बऱ्याचशा जागांसाठी भरपूर उमेदवारांमध्ये घमासान सुरू आहे. या सगळ्या दरम्यान महाविकास आघाडी आणि महायुती हे एकमेकांसमोर असल्याचं चित्र तर स्पष्ट झालंय, पण तरीही नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रामध्ये ईडी सक्रिय केल्याचं चित्र दिसतंय आणि यामध्ये अजित पवार आणि शिंदे सोबत असूनही भाजपा बॅकफूटवर आहे का, किंवा आता नवीन कुठली स्ट्रॅटेजी असेल, किंवा आता लोकसभेसाठी भाजप ऑपरेशन लोटस सुरू करताय का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या स्पेशल व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी सलोनी आणि तुम्ही पाहताय Y Marathi. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी पंचवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये ट्विटरद्वारे ट्विट करून ठाकरे सरकारच्या बारा मंत्र्यांचे घोटाळे बाहेर काढणार असून लवकरच हे बारा नेते जेलमध्ये जातील असं सांगितलं होतं. यामध्ये अनिल परब, संजय राऊत, सुजित पाटकर, भावना गवळी, आनंद अडसूळ, अजित पवार, हसन मुश्रीफ, प्रताप सरनाईक, रवींद्र वायकर, जितेंद्र आव्हाड, अनिल देशमुख, नवाब मलिक यांची नावं होती. यांना घोटाळेबाजों को हिसाब देना पडेगा असं ठमकावून सांगितलं. यानंतर नवाब मलिकांना ईडीने अटक केली होती. पुढे एकनाथ शिंदेंनी चाळीस आमदार घेऊन गुवाहाटी गाठली, तर अजित पवारांनी चाळीस आमदार घेऊन शरद पवारांपासून फारकत घेतली. ज्यांनी भाजप सरकारला पाठिंबा दिला अशा आरोप असणाऱ्या घोटाळेबाज लोकांची ईडी चौकशी मात्र थांबली. जुलै दोन हजार तेवीस पर्यंत अजित पवार आणि जरंडेश्वर कारखान्यातील घोटाळा ही चर्चा नेहमी असायची, पण आता मात्र विरोधात असणारे रोहित पवार आणि बारामती ॲग्रो, कन्नड सहकारी कारखाना हे नवीन प्रकरण ईडीनं उकरून काढलं आहे. भावना गवळी यांच्यावर शंभर कोटी, छगन भुजबळ एकशे वीस कोटी, हसन मुश्रीफ यांच्यावर एकशे सत्तावीस कोटी, प्रताप सरनाईक दोनशे पन्नास कोटी यांच्यावर केलेले आरोप आता अचानक थंड झाले आहेत. जे घोटाळे बहादूर आहेत त्यांना निश्चितपणे शासन व्हायला हवं, पण सरकारच्या बाजूनं सामील झालं तर पुढं त्या चौकशीचं काय होतं हे आजही न उलगडणारं कोडं आहे. भाजप विरोधी बाकावर असताना त्यांनी ज्या लोकांवर वेगवेगळे आरोप केले होते तेच लोक आता सत्तेत भाजप सोबत असताना मात्र त्यांच्या फाईल्स किंवा चौकशी कशी बंद होते हेच समजत नाही. शरद पवार गटाच्या एनसीपी हँडलवरून अजितदादांच्या भाषणाच्या क्लिप्स व्हायरल होत आहेत. अजितदादा भाजप विरोधात कसे बोलत होते याचे पुरावे शरद पवार गट समोर आणत आहे. आदित्य ठाकरे यांचे विश्वासू सूरज चव्हाण यांना ईडीने कोविड खिचडी घोटाळ्यात अटक केली आहे. किशोरी पेडणेकर यांना ईडीने दोनदा समन्स बजावला आहे. तर आमदार रवींद्र वायकर आणि राजन साळवी यांच्या घरी ईडीने धाड टाकली आहे. या सर्व कारवायांचा अभ्यास केला तर लक्षात येतं केवळ विरोधकांवर ईडी कारवाया करत आहेत.
ज्यांच्यावर काल परवापर्यंत ईडीने नोटीस काढली त्यांच्यावर पुढे कारवाई होणार का? त्यांचे गुन्हे माफ होणार का? या गोष्टीचं उत्तर सत्ताधारी टाळतात. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे महाराष्ट्र दौरे अलीकडे वाढले आहेत. पुणे मेट्रोचं उद्घाटन, अटल सेतूचं लोकार्पण, सोलापूर नाशिक दौरा यातून भाजपची स्ट्रॅटजी स्पष्ट होते. भ्रष्टाचार विरोध हाच अजेंडा आणि पॉलिसी असेल तर स्वकीय परकीय असा भेदभाव न करता सर्वांना समान निर्णय देणं महत्वाचं आहे. मोदींचे दौरे आणि महाराष्ट्रातील विरोधकांवर होणाऱ्या ईडी कारवाया लक्षात घेता भाजपसाठी लोकसभा दोन हजार चोवीस हे मिशन सध्या तरी खूप कठीण जाणार असं दिसतंय. केवळ मोदी हा चेहरा घेऊन लोकांची मतं पदरात पाडून घेणं महायुतीला अवघड आहे. शेवटी हे राजकारण आहे, इथं कोणीही कोणाचा मित्र नसतो आणि कायमचा शत्रूही नसतो. पण कोणतीही भीती न बाळगता शेवटपर्यंत कोण किल्ला लढवतो हाच प्रश्न आहे. नुकत्याच अयोध्येत झालेल्या प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रमामध्ये गोविंद महाराजांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांशी केली. यावरून चित्र स्पष्ट होतं की महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या जागा किती महत्वाच्या आहेत. महाराष्ट्रात लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि त्यापैकी भाजप महायुतीला घेऊन मिशन चाळीस प्लस जागांसाठी जोमानं तयारीला लागले. यासोबतच उद्धव ठाकरे आणि शरद पवार पक्ष फुटल्यामुळं नवीन शिलेदारांसह नव्यानं बांधणी करून ते सुद्धा तयारीला लागलेत. पण या सगळ्यामध्ये कधी पण आघाडीत बिघाडी आणि युतीत क्षती येऊ शकते. पण या दरम्यान तुम्हाला काय वाटतं, ऑपरेशन लोटस सक्सेसफुल होऊ शकतं का? की महाविकास आघाडी आणि उद्धव ठाकरे, शरद पवार यांना न्याय मिळेल? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Y Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.